नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. मौजे भोगाव साबळे तालुका जिल्हा परभणी येथील शेतकऱ्यांना सोबत गाळमुक्त धरण गावमुक्त शिवार योजनेमध्ये भ्रष्टाचार झाल्याबद्दल जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे. मे व जून 2023मध्ये गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार अंतर्गत गावातील शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवून सोय खर्चाने पाझर तलावाची गाळ उपसून शेतात टाकला. परंतु ग्रामपंचायत संबंधित सरपंच व ग्रामपंचायत सदस्य यांनी व जलसंधारण अधिकारी यांनी संगनमत करून पोकलॅन मशीन खर्च व बनावट टिप्पर व खर्च तयार करून बोगस शेतकऱ्यांना देवाणघेवाण करून शेतकऱ्याची बनावट यादी कुठलीही ग्रामसभा न घेता तयार करण्यात आली. मूळ गाळ उपसा लाभार्थ्यांना वंचित ठेवण्यात आले आहे. या सर्व प्रकरणावर या अगोदर सुद्धा दिनांक 11/7/2024 रोजी अर्ज केला होता, परंतु अद्याप कुठल्याही प्रकारची कार्यवाही झालेली नाही. पूर्ण चौकशी होईपर्यंत कोणतेही अनुदान वाटप करण्यात येऊ नये अशी जिल्हाधिकाऱ्याकडे मागणी करण्यात आली आहे. या प्रकरणाची चौकशी करून कठोर कारवाई करण्यात यावी असेही निवेदनात सांगण्यात आले आहे. यावेळी ॲडव्होकेट सामाजिक कार्यकर्त्या प्रीती ज्ञानेश्वर घुले पाटील यांनी या शेतकऱ्यांसोबत जाऊन जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. मौजे भोगाव तालुका जिल्हा परभणी येथील शेतकरी यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देताना सोबत बोगस लाभार्थ्यांची यादी आणि शेतकऱ्यांची सहीची यादीसुद्धा सोबत दिलेली आहे. यावेळी मौजे भोगाव साबळे तालुका जिल्हा परभणी येथील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ज्ञानेश्वर घुले पाटील. आज आम्ही भोगाव साबळे हे जे गाव आहे इथले सगळे शेतकरी कलेक्टर ऑफिसला आले होते निवेदन द्यायला, कारण की गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार ही जी योजना होती ही यांच्या इथे राबवल्या गेली होती. पण या योजनेमध्ये सगळ्या शेतकऱ्यांनी स्वतःच्या पैशांनी तिथला गाळ काढून आपल्या शेतामध्ये टाकला होता. पण जे काही अधिकारी आहेत आणि गावचे सरपंच आणि ग्रामसरपंच ह्या लोकांनी संगमत करून दुसऱ्या लोकांचेच नावं टाकले ज्यांच्या की शेतामध्ये यांनी गाळसुद्धा टाकलेलं नाही आहे. पण आज जे लोक खरेच जे आहेत ज्यांनी गाळ टाकलेला आहे त्यांना कसल्याच प्रकारचे पैसे दिलेले नाहीत आणि हे खोटारड्या लोकांकडे त्यांच्या अकाउंटला पैसे टाकत आहेत ग्रामसेवक आणि सरपंच. तर आमची एवढी इथे येऊन विनंती होती जिल्हाधिकारी साहेबांना की ह्यांचे जे अकाउंटला पैसे येणार आहे ते तात्काळ थांबवण्यात यावे आणि जे खरे लोक आहेत ज्यांनी स्वतःच्या शेतामध्ये गाळ टाकलेला आहे त्यांना लवकरात लवकर पैसे मिळण्यात यावे.
चला या.
गावात काय झालंय, जे लाभार्थी येतं ज्यांना गाळ टाकलाय त्यांचे नाव न येता असेच सरपंचाच्या जे ह्याच्यामध्ये आहेत त्यांचेच नाव टाकले सरपंचानं आणि कोणता ठराव न होता ग्रामपंचायतचा त्याच्यात ते यादी तयार करण्यात आलेली आहे. तर याचा सकल चौकशी होऊन जे लोक लाभार्थी आहेत त्यांना गाळाचे पैसे भेटावे, ही आमची नम्र विनंती.
तसे असताना आम्हाला सुद्धा माहीत होऊ दिले नाही. कुठं मिटिंग घेतली गावात तर मिटिंग नाही, ग्रामसभा नाही, मासिक मिटिंग पण नाही. कांबळे आपले BDO साहेब एक वेळेस आले, त्यांना दटविलं, त्यांची तक्रार त्यांनी केली. त्यावेळेसपासून अजूनही मिटिंग नाही. आणि ठराव घेतला कधी, दिला कधी, ग्रामसभाही भरली नाही गावात. आणि आम्ही चार विरोधी पक्षी असल्यामुळं आम्हाला ही माहीत होऊ दिलं नाही की ह्या लोकांचे नाव ज्यानं ॲक्च्युअल गाळ टाकला त्यांनी याच्यावरनं पैसे काढले, त्यांना पैसे भेटायला पाहिजे होते. तर ज्यांनी नाही टाकलं त्यांना अर्धे अर्धे पैसे तुम्ही घ्या, अर्धे मला द्या म्हणून अशी लोकांची नावं टाकले ग्रामपंचायतीने. सरपंच असतील, आपले उपसरपंच असतील किंवा ग्रामसेवक बी मदत सगळेच आहेत सत्ताधारी. तर त्यांनी असं करायला नव्हतं पाहिजे. हे लोक आता हे खायला नाही, हे लोकांनी इतके बेजार आहेत हे लोक, याजानं पैसे आणलेत ह्या लोकांनी, गाळ टाकला आणि आता पैसे भेटायले तिसऱ्या लोकांना, त्याला न्याय मिळायलाच पाहिजे तात्काळ, यांना हे पैसे भेटायलाच पाहिजे या
त्याला न्याय मिळाला.
या गोष्टीवर शासनाने तात्काळ दखल घ्यावी.
लाभार्थ्यांना. धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.